मध्ये दोन खून आहेत, दोन हजार चोवीस मध्ये पाच खून आहेत आणि मी आल्यापासून दोन खून आहेत. त्या दोन खुनातला पहिला जो खून आहे तो हंद्राळवाणी या गावात घडलेला आहे. तो भावाभावांमध्ये भांडण झाल्यामुळे घडला आहे. त्याच्यात एक तासाच्या आत आम्ही आरोपी अटक केले आणि सर्व प्रोसिजर आमची पहिल्या दिवशी पूर्ण झाली आहे. म्हणजे आरोपीचे कपडे, गुन्ह्याची गुन्ह्यातली हत्यारं, गुन्ह्याचं कारण सर्व आरोपीच्या ताब्यात आहेत पहिल्या दिवशी. दुसरा जो गुन्हा झाला आहे पुनाळी प्रकरणातला, त्यातले आरोपी आम्ही हैदराबाद, गोवा आणि अशा इतर बाहेरून म्हणजे परराज्यातून घेऊन आलोय आणि तो गुन्हा पण आम्ही तीन दिवसात ओपन केलेला आहे. आतापर्यंत पोलीस स्टेशनला जेवढे शरीराविषयक गुन्हे घडले त्यातले सर्वच्या सर्व गुन्हे शरीराविषयक गुन्हे उघड आहेत आणि प्रत्येक गुन्ह्यातले आरोपी.
धाराशिवच्या उमरग्यातील बांधकाम गुत्तेदार गोविंद दणगुले यांच्यावर झालेल्या खुनी हल्ल्याप्रकरणी पोलिसांनी सोळाव्या तासाला तीन आरोपींना ताब्यात घेतलं असून या प्रकरणात चौघांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलाय. एक फरार आरोपीला ताब्यात घेण्यासाठी पोलीस पथक कार्यरत असल्याची माहिती डीवायएसपी सदाशिव शेलार आणि पोलीस निरीक्षक अश्विनी भोसले यांनी पत्रकार परिषद घेत पत्रकारांना माहिती दिली. चौथ्या आरोपीलाही लवकरच ताब्यात घेतलं जाणार असल्याची माहिती पोलीस अधिकाऱ्यांनी शनिवारी एकोणावीस तारखेला सायंकाळी पत्रकार परिषदेत सांगितली. या संदर्भात पोलीस निरीक्षक अश्विनी भोसले म्हणाल्या की गोविंद दणगुले आणि राहुल परशेट्टी यांच्यात प्लॉटवरून वाद झाले होते. याचा राग मनात धरून आरोपी परमशेट्टी यांनी पंधरा एप्रिलला दुपारी पावणे चारच्या सुमारास तिघा साथीदारांच्या मदतीनं राष्ट्रीय महामार्गावर विना नंबर प्लेटच्या कारमधून येऊन धारदार शस्त्रानं हल्ला केला होता. सध्या दणगुले यांच्यावर सोलापूर येथे उपचार सुरू आहेत. कर्नाटकातील खजुरीजवळ कारचे टायर फुटल्यानं सदर गुन्ह्यात वापरण्यात आलेली विना नंबर प्लेटची सिल्वर कलरची कार पोलिसांना सापडली. कारमध्ये असलेले कोयते आणि आरोपींचे फिंगरप्रिंट घेण्यात आले. त्यानुसार राहुल परशेट्टी, शिवा कुकुर्डे, प्रदीप कलशेट्टी या तिघांना कर्नाटकातील बसव कल्याण येथून ताब्यात घेण्यात आले. तर चौथा फरार आरोपी नवतेश तोरणे याला लवकरच अटक केली जाईल अशी माहिती पोलीस निरीक्षक अश्विनी भोसले यांनी दिली. सदरची कामगिरी पोलीस अधीक्षक संजय जाधव, अपर पोलीस अधीक्षक शफकत आमना, उपविभागीय पोलीस अधिकारी सदाशिव शेलार यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक अश्विनी भोसले, सहाय्यक पोलीस निरीक्षक पांडुरंग कण्हेरे, पोलीस उपनिरीक्षक गजानन पुज्जरवाड, पोलीस कर्मचारी प्रदीप ओफळ, चैतन्य कोणगुलवार, यासिन सय्यद, अनिरुद्ध कावळे, नवनाथ भोरे, विशाल कांबळे यांच्या पथकानं ही कारवाई केल्याचं सांगत उमरगा शहरात दहशत असल्याचं सांगण्यात येते, पण तक्रार देण्यास कुणी समोर येत नाही ही खंत वाटते, असंही यावेळी पोलीस निरीक्षक अश्विनी भोसले म्हणाल्या. दणगुले हल्ल्याप्रकरणी त्यांच्या नातेवाईकांना तक्रार देण्याची विनंती करूनही प्रतिसाद मिळत नसल्यानं, विलंब होत असल्यानं कायदेतज्ज्ञ तथा वरिष्ठांची चर्चा करून अखेर सरकार पक्षातर्फे फिर्याद दिली आहे. प्रचंड दहशत असल्याची चर्चा केली जात आहे, पण पोलीस यंत्रणा दहशत निर्माण करणाऱ्यांचा बिमोड करण्यास सक्षम आहे, यासाठी नागरिकांचंही सहकार्य अपेक्षित आहे, असं डीवायएसपी सदाशिव शेलार यांनी नागरिकांना आवाहन केलंय. सदरच्या गुन्ह्यातील चौथा फरार आरोपी नवतेश तोरणे यालाही कर्नाटकातील हुमणाबाद येथून दिनांक वीस एप्रिलला दुपारच्या वेळी उमरगा पोलिसांनी पकडले असल्याबाबत एन टी व्ही न्यूज मराठीच्या विश्वसनीय सूत्रांकडून माहिती प्राप्त होत आहे. ही आताच्या घडीची माहिती समोर येत आहे. एकूणच ज्या चौघांवर गुन्हा दाखल करण्यात आलाय ते चौघेही पोलिसांच्या तावडीत आहेत. प्रतिनिधी Sachin Bidri, N T V news Marathi, Umarga, Dharashiv.